दोन हजार चौदा ते एकोणीस याच्यात देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते. प्रत्येक चौका चौकामध्ये कॅमेरे बसवले. त्या कॅमेरे बसवले त्यावेळेस देवेंद्र फडणवीस काय म्हणत होते? गुन्हेगारांवर करडी नजर. कोयता गँग गुन्हेगार नाही, तिथे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात येत नाही, हा बलात्कारी येत नाही. त्या कॅमेऱ्यात दिसणारा माणूस कोण? हेल्मेट न घालणारा, तो सगळ्यात मोठा गुन्हेगार, त्याला पाचशे रुपये दंड आहे. झेब्रा क्रॉसिंगवर आला की त्याला पाचशे रुपये दंड आहे. हे एका गुन्हेगार, अरे यांनी निवडून दिलं तुम्हाला. बर, हे पाचशे हजार अशा अमाऊंट करून ठेवलेले आहेत की त्यांना माहिती या देशातली जनता आहे ना काटकसरीने चालणारी आहे. पाचशे म्हटले ना तर दोनशे मध्ये सेटलमेंट होणार आहे. पोलीस पैसे खातात. मी एखादा पोलिसांच्या फेवरमध्ये व्हिडिओ टाकतो, पण मी पोलीस पैसे खातात त्यांना उलटा समर्थन देतो, तुम्ही करा. का माहितीये का? अरे पाचशेचा दंड तो माणूस दोनशे रुपयात सेटलमेंट करून देतोय ना. आणि पोलिसाला पार्ट टाइम जॉब करायची संधी नाही ना, खातोय खाऊ देत, त्याच्यातले टक्केवारी वर जातात, त्याच्यातनंच तर सरकार चालतं. आज पब्लिक का तुमच्या विरोधात बोलतंय, आज पोलिसांची प्रतिमा का खराब आहे समाजामध्ये, याचा विचार कधी केला का रे यांनी? याच्यावर कधी डिस्कशन केलं का यांनी? याच्यावर कधी मोदींनी कुठल्या भाषणामध्ये उच्चार केले का? का नाही करत?